आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट बोलणार आहे, sympathy आणि एम्पथीबद्दल. आपण स्पेशल एबल पर्सनला पाहून सहजच असं म्हणतो, बिचारा, किती वाईट अवस्था झाली त्यांची. आणि ही सर्व sympathyची उदाहरण आहेत. पण खरंच त्यांना sympathy हवी आहे का? तर त्यांना हवं असतं समजून घेणं, माणूस म्हणून एक समान नजरेनं पाहणं, आणि ही असते empathy. आज या जगात 1.3 अब्ज लोक दिव्यांग आहेत, म्हणजेच दर सहापैकी एक. पण आपण त्यांच्या मानसिक शांततेची काळजी घेतो का? कधी विचार केला आहे का? जे specially abled persons आहेत ते आपल्यासोबत समान हक्काचं आयुष्य जगण्याचं स्वप्न पाहतात, पण त्यांना रोज छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्ट्रगल करावा लागतो. तरी देखील ते आपल्याला समजून घेतात, आपल्यावर प्रेम करतात. पण आपली मॅच्युरिटी कुठे दिसते? आपण त्या सर्व व्यक्तींना नॉर्मलसारखं वागवतो का? म्हणून म्हणते, sympathy नको, empathy हवी.